तर राम राम म्हणून तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण सोलरची मोटर चालू करायला आलो. आज आपल्याला दारे धरायचे, म्हणजे पूर्ण कांद्याला पाणी द्यायचं. खूप टाईम जाईल तसा. मोटर वगैरे चालू केली तर आपण जाऊ रानात. पलीकडे आहे ते रान, तर आता जाऊ पटकन. इथं गाडी लावली आपण. बाकी आता आपल्या इथं इथं समोर धरायचे दारे. दहा अकरा दिवस झाले आपण दारे धरलेले. अकरा दिवस आधीचा व्लॉग जर तुम्ही पाहिला असेल तर माहिती असेल तुम्हाला. मग ह्या येतो ट्रॅक्टर चालवणारा गाडी, गणेश धायतडक. इथं पाणी ऑलरेडी चालू झालंय. तर मला वाटतं आजचा दिवसच जाईल पूर्ण इथं, पाहू तसं. तर अकरा दिवसापूर्वी आपण त्याकडे बस सुरू के सुरुवात केली आणि आता इथनं केली सुरुवात. तो तिकडे गडी राहिला उभा, लाडू गणेश नाव आहे त्याचं. तर इथं चालू आहे पाणी, हे फुटतं तीनदा तीनदा फुटतंय. बाकी काही नाही, आता घ्यायचे अजून हे इथल्या ही एक दोन तिसरी, ही तिसरी लाईन आहे. आपण आल्यापासून तिसरी लाईन भिजवतो. तिसऱ्या लाईनीत म्हणजे पाणी चालू आहे, बाकी भिजवू कसं. तर आपल्याला मामांनी फोन केला होता, मामाला गाडी पाहिजे, म्हणजे मामा फवारायला जाणार आहेत आणि आपण हे दारे धरणार आहेत. बाकी गाडी वगैरे आपण आणलेली इथं. जाऊ आता गाडी घेऊन घरी. मग ही राहिली आपली गाडी, ही चावी. तर जाऊ आता घरी. बाकी आपण त्यांना घेऊन आलो, म्हणजे आपल्याला सोडायला ते गेले. म्हणजे आपण तिथं गेलोत त्यांच्यापाशी, त्यांना घेऊन आलोत आणि आता ते मग गाडी घेऊन गेले, असं झालं. म्हणजे मला सोडायला आणि याला काही जमत नाही तेवढे.
आणि कांदे पण उपटले तिथं, कांदे पण उपटले त्यांनी. कांदे उपटले का इथं? हे पाणी झालं इथं, म्हणजे हे पाडगं झालं. हे ह्या शेतामध्ये तीन पाडगे आहेत, म्हणजे तीन टप्पे आहेत. हा एक टप्पा, हा एक टप्पा आणि पलीकडे एक टप्पा आहे. जिथं पाणी चालू आहे ती बॉटल दिसते ठेवलेली, त्याच्या पलीकडे एक पाडगं आहे. म्हणजे part one, part two, part three असे आहेत. तर आता जाऊ, आता याच्यामध्ये सोडायचं पाणी, मग नंतर समोरच्या तिकडे घ्यायचं. आता हे झालं इथलं, इथलं झालं, आता जाऊ समोर. अय झालं का बघ, झालं का? काय झालं? हे? हे, हे, हे. तर आपण इथं खोललंय पाणी. हा हे मधलं पाडगं आहे, हा पार्ट टू आणि हा मागचा पार्ट थ्री. समोर पार्ट वन, हा पार्ट टू, मागचा पार्ट थ्री. तुम्ही पाहू शकता किती मोठा साप आहे. मग इथं भरपूर टाइम लागेल याला, काही नाही. खरंच शेतकरी होणं खूप कठीण आहे, बाकी काही नाही. पिकवणं पण एवढं काही सोपं नाही की पेरणी कराय, पेरायचं, त्याला पाणी द्यायचं, मग डुकरं येणार, नासधूस करणार. त्यांच्यासाठी राखण राखायचं शेत. रात्री तर झोपतात काही काही जण शे शेतामध्ये. पलीकडे जर पाहिलं बऱ्याच जणांनी मा बाजा वगैरे टाकलेले आहेत, काही जणांनी कोप्या केल्यात, काही जणांनी झटके झटका मशीन लावलेलं आहे, काही जणांनी तारी लावल्यात, काही जणांनी त्याला करंट दिला आहे. एवढं सगळं करून पण शेतीची नासधूस होतेच. साप उठला. आता इकडचं हे अर्ध झालं, हे अर्ध इथनं भिजायचं. मग आता डायरेक्ट इथून सरळ हा पाईप आहे, त्याने डायरेक्ट तिकडे घ्यायचं पाणी. बाकी भरपूर टाईम झाला आता, तसं साडेतीन चार वाजले.
तिसऱ्या पाडग्यात पाणी घेतलं, म्हणजे पार्ट थ्री, हा तिसरा पार्ट आहे. समोर पाणी चालू आहे, सौरवरती आहे,
असं होय,
सौरवरती पाणी चालू आहे,
पाणी चालू आहे.
सौरची मोटर आहे
अय, सौर नाही आपल्याकडे, ते लोकांचं आहे भाऊस भावाचं.
आणि त्याच्यावरती चालू आहे. त्याच्यामुळं सिराळ पडलंय आणि त्याच्यामुळं पाण्याची स्पीड कमी झाली. आता एवढं स्लो पाणी येणार. बोल आता काय काय नाही, सोलर नाही ते कोणा सोलर आहे मग इकडं पहा ना. असं आहे, मी माझ्याकडे फिरवलं का मग तो अशी मध्ये घालतो. बोल बरं आता. याचे काही शूट आहेत ती मी कट करतो, ते टाकून द्यायला पाहिजे. याचा कालचा एक लई भारी शूट शूट आलता, तो पण टाकून द्यायला पाहिजे होता. गडी असा म्हणजे काही पण करतो. हे आता शर्ट शर्ट खाऊ राहिला काय इकडं.
परश्या, अय परश्या, परश्या, तूच परश्या व्हिडिओ बनवतो.
आपण आता इथं समोर गवतामध्ये पाणी खोलतो, तिकडचं इथं आधी खोलायचं मग पलीकडे बंद करायचं. इथं फिल्टर आहे, भगवा कलर नाही खोललो. आता आपण तिकडलं बंद करू शकतो, मग इकडं पाणी निघेल आणि मग आपण आता घरी जाणार. हा तो समोर समोरचं बंद करायचं. आपले दोन पाडगे झाले आणि इकडच्या वरच्या तिसऱ्या पाडग्यातल्या दोन लाईन झाल्यात. बंद केलं हे. आता जाऊ आपण घरी. मग ते आता आपण चाललोच घरी. तर आपण ती लाईन पाहत होतो किती झाले किती नाही, मग ती दोनच्या आसपास झालं. चाललो आपण घरी.
तो तर आपल्याला समोरचा हा पर्वत चढून घरी जायचं. तुम्हाला एक खरं गोष्ट सांगायची म्हणजे मी आज आंघोळ नाही केलेली. बाकी आपण उद्या जाणार आहोत, मला वाटतं शाळेत हॉल तिकीट घेऊन येऊ आपण बारावीचं. त्याच्यात पण एक प्रॉब्लेम आहे. बाकी मी काल म्हणलं होतं की शाळेत गेलो नाही त्याचं कारण आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांचं विमान विमानाचा अपघात झाला आणि दुर्दैवी त्यांचं मृत्यू झाला. त्याच्यामुळे पाथर्डी, बारामती, बीड भरपूर शहरं बंद होती. मला वाटलं शाळा पण बंद होती, पण शाळा नव्हती बंद, पण आपल्याला जायला नव्हतं काही. एस टी बंद होती वाटतं, त्याच्यामुळे आपण गेलो नाहीत. किंवा अजून काही म्हणता येईल की गाडी नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला जाता आलं नाही. बाकी तसं जाऊ घरी आणि उद्या जो पेपर आहे तो देऊ, जर दिला सरनी, आणि आपलं घेऊन येऊ हॉल तिकीट. तर आत्ता आपण जेवायला चाललो. ह्याच्यात भात आहे आणि इथं आपले गणेश भाऊ जोर काढून राहिले आणि थोड्या दिवसात ते आपल्याला हाणतील. तर आता आपण जेवू. <laughs> ह्याच्यात भात आहे, बाकी कढी वगैरे केलेली आहे. तर आता जाऊ जेवायला.
काय करतो?
गरम भाकरी पहिलवान, बाकी कढी आहे, गरम भाकरी. आत्ता आपण जस्ट जेवण करूनच उठलो. भरपूर जेवण केलं, तशी भूक पण लागली होती. आपण दिवसभर खाली होतो. तर उद्या जाऊ कॉलेजला, तसं काहीतरी पाहू पाहू कॉलेजचे नियोजन उद्या. आणि मग ते हॉल तिकीट आणि ते घेऊन येऊ उद्या. बाकी जाऊ आता मित्रांमध्ये बसू थोडं.
आता बराच टाईम झाला, आपल्याला झोप येते, आपल्याला अजून एडिटिंग करायचं, तरी आपण एडिटिंग वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर झोपू. तसं तुम्हाला भेटू एक उद्याच्या नवीन व्लॉगवरती. आपण शाळेत किंवा कॉलेजला जातो किंवा नाही जात हे आता तुम्हाला डायरेक्ट उद्याच्या व्लॉगवरती कळेल. आपण झोपू आणि भेटू तुम्हाला एक उद्याच्या नवीन व्लॉगवरती. जय शंभू नारायण.